नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता ही लागू झालेली आहे. मित्रांनो, अशामध्ये ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती विविध कृषी अवजारांकरिता अर्ज हे सादर केलेले होते व त्यांची निवड सुद्धा झालेली आहे, मात्र अद्याप पूर्वसंमती ही मिळालेली नाही, अशा शेतकऱ्यांना आता पूर्वसंमती ही निवडणूक होऊन आचारसंहिता संपल्यानंतर मिळणार की पूर्वसंमतीला काही अडचण येणार नाही, याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, कृषी संचालक कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सर्व विभागीय कृषी सहसंचालक सर्व व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सर्व यांना महाडीबीटी पोर्टलवरती निवड झालेल्या शेतकऱ्यांना निवडणूक आचारसंहिता काळात पूर्वसंमती द्यावी की नाही याबाबत मार्गदर्शनपर पत्र काढलेले आहे. मित्रांनो, या पत्रात काय माहिती दिलेली आहे, आता पूर्वसंमती मिळणार की आचारसंहितेमुळे ती निवडणुकीनंतर मिळणार, पाहूयात या पत्रामधील सविस्तर माहिती.
मित्रांनो, आपण या ठिकाणी हे जे पत्र पाहत आहात या पत्राचा विषय आहे कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती देण्याबाबत. मित्रांनो, तुम्हाला हे पत्र हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या पत्रामध्ये आता खाली काय माहिती दिलेली आहे ती पाहूयात. उपरोक्त विषयान्वये कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण व राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी यांत्रिकीकरण या तीन योजना महाडीबीटी पोर्टलवर राज्यात राबविल्या जात आहेत. सदर योजनेतून सन 2025-26 मध्ये लाभार्थ्यांची प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या पद्धतीने निवड करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून आचारसंहिता लागू झालेली आहे. सदर आचारसंहिता कालावधीमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती प्रदान करावी किंवा कसे याबाबत क्षेत्रीय स्तरावरून विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की आचारसंहितेपूर्वी निवड झालेल्या सर्व लाभार्थ्यांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्वसंमती प्रदान करून अनुदान अदायगीची कारवाई करण्यास हरकत नाही. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांना निवड झाल्याचे SMS प्राप्त झालेले होते, म्हणजे कोटेशन अपलोड करा, आपली निवड ही झालेली आहे असे जे मेसेज प्राप्त झालेले होते, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पूर्वसंमती ही देण्यात येईल. निवडणूक आचारसंहितेचा त्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. मित्रांनो, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी ज्यांना SMS प्राप्त झालेले होते त्यांनी कोटेशन अपलोड करायचं आहे. कोटेशन अपलोड करण्यानंतर त्यांना पूर्वसंमती ही देण्यात येईल. त्यानंतर सदर यंत्र किंवा अवजार खरेदी करायचं आहे, ते बिल अपलोड करायचं आहे परत. आणि आचारसंहिता काळात सुद्धा अशा शेतकऱ्यांना अनुदान रक्कम सुद्धा ही मिळणार आहे. आचारसंहितेचा अशा शेतकऱ्यांवर कोणताही परिणाम होणार नाही. फक्त या ठिकाणी नवीन शेतकऱ्यांची निवड ही केली जाणार नाही जोपर्यंत आचारसंहिता ही संपणार नाही. तर मित्रांनो, हे पत्र तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ हा घेता येईल. तर चला मित्रांनो, लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.